नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, आपण पाहतात SHAKALYA KATTA आणि मी आहे डॉक्टर rajopadhye. आपण <clears throat> याआधी एक माझा व्हिडिओ पित्ताच्या त्रासावरती, अम्लपित्त ह्या त्रासावरती बघितला असेल, पण ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ ची लिंक जी आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आजचा विषय पण पित्तावरचाच आहे. आता हे जे पित्त वरचेवर जे लोकांना होतंय, अनेक लोक अनेक औषधं खात असतात, अनेक डॉक्टर बदलतात पित्ताच्या त्रासासाठी. बरीचशी लोक ओव्हर टू काउंटर म्हणजे डायरेक्ट मेडिकल स्टोअर्समध्ये जाऊन औषधं खरेदी करतात. कोण ओमेप्रझॉल खाईल, कोण रॅनिटिडिन खाईल, म्हणजे उदाहरणार्थ तत्सम जी नावं आहेत रॅन्टॅक, झिंटॅक किंवा पेंटॅब किंवा तुमचं ओमी, ओमेप्रझॉल, ओमेज वगैरे अशी औषधं सर्रास वापरणारी लोक आहेत. आता ह्या औषधांचे दुष्परिणाम काय आहेत का? निश्चितच आहेत. आपण आपल्या डॉक्टरला किंवा वैद्याला तुम्ही विचारा की याचे दुष्परिणाम काय आहेत, ते तुम्हाला निश्चित सांगतील मी सांगण्यापेक्षा. तर <clears throat> हा आजार जो आहे हा मुळात का होतो, कसा होतो, कशामुळे होतो हे जाणून घ्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पित्ताचा त्रास हा हलक्यात घेऊ नका. जर का एखाद्याला पित्ताचा त्रास होत असेल तर त्याने गांभीर्यपूर्वक तो त्रास त्याचा कमी केला पाहिजे. आम्ही ज्या वेळेला एक 35 वर्षापूर्वी ज्यावेळेला प्रॅक्टिस चालू केली त्यावेळेला पित्ताच्या त्रासाचे पेशंट फार कमी सापडायचे, कमी असायचे. आता प्रत्येकालाच तो त्रास जाणवतोय. प्रत्येक पेशंटला जवळजवळ म्हणजे 90% पेशंटमध्ये पेडियाट्रिक क्लास जर सोडला, इव्हन पेडियाट्रिक्स मध्ये सुद्धा पित्ताचा त्रास असलेली मुलं आपल्याला सापडतात आता. आणि ही अतिशय गंभीर गोष्ट आहे, म्हणजे ही किरकोळ घेण्यासारखी गोष्ट नाही. पित्त होतेच, खा गोळी, लगेच पित्त बरं होते. अरे पण ते पूर्ण बरं होतं का कधी? तुम्ही कायम ह्या गोळ्या खात असता, मग कायम जर ह्या गोळ्या तुम्ही घेतल्या तर त्याचे शरीरावर वाईट परिणाम हे होणारच आहेत. ही औषधं काय करतात? H2 antagonist आणि दुसरं एक औषध आहे ते PPI म्हणजे प्रोटॉन पंप इनहिबिटर. अशा पद्धतीची ही औषधं आहेत, ही अगेन्स्ट नेचरच काम करतात ना, निसर्गतः काम करत नाहीयेत. याचा वापर सुद्धा मर्यादित पाहिजे. जसा पेन किलरचा वापर हा मर्यादित पाहिजे. याचा अर्थ ते औषध वापरू नयेत किंवा वाईट आहे तशातला भाग नाही, योग्य वापर केला पाहिजे. पण वर्षानुवर्ष जी लोक खात आहेत ते चुकीचं आहे.
आता याच्यावर काय कायम उपाय करता येईल का, ह्या संदर्भात मी आज विवेचन आपल्या बरोबर करणार आहे. आणि माझा पहिला व्हिडिओची कारणं कशामुळे होतो, काय त्याचे परिणाम होतात वगैरे हे सगळं ते पहिल्या व्हिडिओमध्ये दिले, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देतो आहे. <clears throat> आता बऱ्याच जण म्हणजे तक्रारी हे सेमच असतात की पित्ताचा त्रास होतोय, मळमळतंय, गुळण्या येतात, पोट गच्च वाटतंय, डोकं दुखतं, अस्वस्थ होतंय, ढेकर येतात, असे विविध तक्रारी आपल्याला बघायला मिळतात. बलक्षय, उत्साह जातो, काही करायची इच्छा होत नाही, काही खायची इच्छा होत नाही, अशा पद्धतीचे त्रास बऱ्याच जणांना होत असतात. आता याची मूळ कारणं काय आहेत, ही कारणं जर का तुम्ही विचारात घेतली तर <clears throat> आपल्याला असं दिसून येतं की तीन महत्वाची कारणं आहेत. एक म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे इनडायजेशन, ज्याला आपण अपचन म्हणतो. आता हे अपचन जे होते ह्याचं मूळ कारण काय, कशामुळे अपचन होते, तर ओव्हर इटिंग, अतिशय खाणे हे एक कारण आहे. दुसरं कारण काय, वेळेवर न खाणे हे दुसरं कारण आहे. आणि तिसरं कारण काय, नको असलेले पदार्थ खाणे, म्हणजे अतियोग, मिथ्यायोग आणि हीन योग. काही लोक अजिबातच खात नाहीत. म्हणजे हे तिन्ही योग वर्ज्य करा, सम्यक योग पाहिजे. तुम्हाला तुमच्या खाण्याची मात्रा किती पाहिजे हे तुम्ही व्यवस्थित ठरवलं पाहिजे. म्हणजे मूळ कारण जे आहे ते अपचन आहे. म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला अपचन आहे त्या त्या व्यक्तीला पित्ताचा त्रास आहे. सरळ स्पष्ट सोपा अर्थ आहे. म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला पित्ताचा त्रास होतोय त्या त्या व्यक्तीला अपचन आहे. हे सूत्रच तुम्ही लक्षात ठेवा आणि हे सूत्र जर तुमच्या लक्षात आलं तर ऑटोमॅटिक तुमच्यात सुधारणा होईल. आता दुसरं कारण काय आहे की समजा एखाद्याला अपचन नाही होत, पचन व्यवस्थित होते, कुठल्याही पचनाचा त्रास होत नाही, अशा पेशंटमध्ये जर पित्त होत असेल तर त्याचं दुसरं कारण आहे की पाणी पिण्याचे योग्य प्रमाण नाही. बरीच लोक बऱ्याच वेळेला अनेकदा सांगून सुद्धा सकाळी उठल्या उठल्या पाणी पितात. आता सकाळी उठल्या उठल्या पाणी प्या असे बरेच जण डॉक्टर सुद्धा सांगतात. उठल्यानंतर गरम पाणी प्या, उठल्यानंतर पाण्यामध्ये लिंबू पिळून पाणी प्या.
पण ती वेळ सांगत नाहीत. मग ती वेळ कुठली आहे? तर सकाळी 4:30ला पहाटे जर तुम्ही उठला तर पाणी प्यायला परवानगी आहे. 4:30, 4 ते 4:30 हा वाताचा काळ आहे. 4:30च्या पुढं तुमचा कफाचा काळ चालू होतो. त्यामध्ये जर तुम्हाला तहान असेल तर थोडं पाणी प्यायचंय. कधीही कुठल्याही वेळेला अति तहान लागली तर बदा बदा बादलीभर पाणी प्यायचं नाही, तांब्याभर पाणी प्यायचं नाही, अतिशय मोजकं पाणी थोडं घ्यायचंय. हा, आता कडक तहान लागलेली आहे. काही लोक काय म्हणतात, मला एवढी प्रचंड तहान लागली, मी गेलो तिथं फ्रीज मधली एक बाटली घेतली आणि लगेच ती पिऊन टाकली. अरे पण त्यानं काय होणार आहे? तहान शमणार आहे तुझी? नाही. तुम्ही अशा वेळेला एखादा गुळाचा खडा किंवा साखरेचा थोडासा भाग तोंडात ठेवा आणि 4 घोट पाणी शांतपणे प्या, लगेच तहान शमते. तुम्हाला साखर वाटेत कुठे मिळाली नाही, चॉकलेट खावा, एखादं गोळी खावा, गोड गोळी, आणि थोडं पाणी प्या, लगेच तहान शमते. आता पूर्वी पद्धत होती बघा की कुणी वाटसरू किंवा यात्रेकरू तुमच्या घरी आला, काही मागायला किंवा याचक आला तर त्याला गुळ आणि पाणी द्यायचं. त्याच्या मागची भूमिका हीच आहे की त्याची तहान शमावी. तहान शमणे हे महत्वाचं आहे आणि बदा बदा पाणी पिणं महत्वाचं नाहीये. बरेच डॉक्टर सुद्धा सांगतात, वैद्य सुद्धा सांगतात की तुम्ही मूतखडा आहे, भरपूर पाणी प्या. म्हणजे मूतखडा पाणी कमी पिल्यामुळे होतो का? असं बिलकुल नाहीये. हे मुळात कारणच गैर लागू आहे. त्यामुळं पाणी प्या, पाणी पिऊ नका असं नाही, पण पाणी पिण्याचं शास्त्र असं आहे की तुमचं पोट म्हणजे पाण्याची टाकी नाहीये. तुमच्या पोटामध्ये थोडं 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 वरच्यावर पाणी तुम्ही घाला. जेवल्यानंतर 1-2 तास पाणी पिऊ नका. जेवण केले केले बऱ्याच जणांना तांब्यावर पाणी पिण्याची सवय असते, ते तुम्ही टाळा. आणि ह्या जर गोष्टी तुम्ही टाळल्या तर पाण्याच्यामुळं जे काही त्रास होत आहेत, त्याच्यामुळे जे पित्त होतंय ते तुमचं अतिशय व्यवस्थित होईल, तुम्हाला कुठल्याही औषधाची गरज लागणार नाही. हे एक पाण्याचं झालं. आणि तिसरं एक कारण आहे. तिसरं कारण काय आहे? तिसरं कारण मानसिक. म्हणजे बऱ्याच जणांना की पाणी पण व्यवस्थित पितायत, सगळं करतायत, अन्न पण व्यवस्थित खातायत, सगळं व्यवस्थित चालू आहे, पण तरी सुद्धा त्रास होतोय. मग अशा पेशंट्समध्ये का त्रास होतो? तर त्याचं कारण जर शोधलं तर ते आपल्याला सापडतं की काही ना काहीतरी मानसिक ताणतणाव ह्या व्यक्तीला आहे. आता तुम्ही म्हणाल मानसिक ताणतणाव पित्ताचा काय संबंध?
साहजिक आहे तुमची शंका येणं. तर त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला तुम्ही मनामध्ये सतत काही ना काहीतरी चिंता, व्यथा ह्या मांडत असता, त्यावेळेला तुमच्या शरीरामधल्या अंतस्त्रावी ग्रंथींमध्ये बदल होत असतात आणि त्या अंतस्त्रावी ग्रंथींचे होणारे बदल हे तुमच्या पचनक्रियेवर होत असतात. मग पचनक्रिया दोन प्रकारची असते, एक स्थूल पचनक्रिया आहे आणि सूक्ष्म पचनक्रिया आहे. या दोन्ही पचनक्रियेवर परिणाम होतो आणि त्या परिणामाचा परिणाम म्हणून तुम्हाला पित्ताचा त्रास होतो. त्यामुळे हे तिसरं एक कारण आहे. पण हे तिसरं कारण जे आहे हे याची पर्सेंटेज कमी आहे. मूळ अपचन आणि पाणी पिणे, व्यवस्थित पाणी न पिणं, ही दोनच कारणं बहुतांशी सापडतात. म्हणजे जवळजवळ 80% हेच कारण आहे. मग आता ह्याच्यावर उपाय काय करता येईल? मी कुठलंही औषध तुम्हाला सांगणार नाही की हे औषध तुम्ही घ्या म्हणजे बरं होईल. औषध घेऊन बरं होणं ते आता आपण करताच आहे सगळं, पण औषध घ्यायची जरूर नाही. तुम्ही फक्त तुमची लाईफस्टाईल बदलायची. आता ही जी लाईफस्टाईल मी सांगतोय वय वर्ष 30च्या पुढची जी लोक आहेत त्यांच्या करताय. 30च्या आतल्या लोकांसाठी मी सांगत नाही, कारण 30च्या आतमध्ये पित्त व्हायचं कारण नाहीये, कारण त्यांची पचनशक्ती शीघ्र असते, चांगली असते. तरी सुद्धा होता हा भाग वेगळा, त्यांनी सुद्धा हे फॉलो करायला हरकत नाही मी जे सांगतोय ते. पण 30च्या पुढे जनरली ज्या ज्या लोकांना पित्त होतंय त्यांनी त्यांची लाईफस्टाईल अशा पद्धतीने ठेवावी की त्यांना पित्ताचा त्रासच होणार नाही. आता ती कशी ठेवायची? तर पहिलं मी तुम्हाला कारण काय सांगितलं, अपचन. मग अपचन जर असेल तर तुम्ही काय करा, पचन वाढवा. म्हणजे काय करा, औषध घ्या नाही. तुमच्या दोन खाण्याच्या वेळांमध्ये तुम्ही जर का 3 वेळा खात असाल अजिबात खाऊ नका, तुम्ही 2 वेळा खावा आणि सकाळी 9, 9:30 तुम्ही जेवण करायचं आणि रात्री तुम्ही 8, 8:30 जेवण करायचं. ह्या 2 वेळा तुम्ही त्याच्यामध्ये 12 तासाचं अंतर बरोबर ठेवा. म्हणजे कसं होणार आहे, सकाळी तुम्ही 9, 9:30 जेवल्यानंतर रात्री जर 8, 8:30, 9 जेवला तर ऑटोमॅटिकली 12 तासाचं अंतर राहतंय आणि परत रात्रीच्या नंतर सकाळपर्यंत 12 तासाचं अंतर राहतंय. हे जर अंतर तुम्ही असं वाढवलं, आता समजा एखादा उपप्रश्न विचारेल की बाबा मला दुपारी भूक लागली तर मी काय करू, हाय त्याला उपाय, तुम्हाला जर भूक लागली तुम्ही फळं खावा किंवा सॅलड खावा, पण अन्न शिजवलेलं खाऊ नका.
सॅलड खावा, फळं खावा, काकडी, गाजर जे काही मिळेल तुम्हाला उपलब्ध होईल ते, किंवा नुसतं ताक वगैरे असं घेतलं तरी चालेल, चहा घेतला तरी चालेल, पण चहा अति प्रमाणात नको. चहा तुम्ही दिवसातनं 2 वेळाच घेणं क्रमप्राप्त आहे. बऱ्याच जणांना अन्नच खात नाही, नुसता चहा पितात, ते चुकीचं आहे. विशेषतः ही टेकी मुलं आहेत, म्हणजे IT मध्ये काम करणारी, ही कॉफी पितात. त्यांच्याकडे ते कॉफीचं मशीन असतं, ते 2 तास झाले की कॉफी पितात. मग हे कॉफी पिणाऱ्या मुलांमध्ये काय सापडतं? ट्रायग्लिसराईड जास्त आहे, बीपी वाढतंय, शरीर सुटतंय, मरगळल्यासारखं वाटतंय, उत्साह वाटत नाहीये, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण शक्यतो तुम्ही नियमित जर राहिला आणि सकाळी 9-9:30 जेवला, भोजन करा 9-9:30ला, ज्यांना शक्य आहे त्यांनी हे करा. ज्यांना वाटतंय की मी 9-9:30 ने 8 वाजता, 8 वाजता भोजन करा. सुरुवातीला 8-10 दिवस त्रास होईल, त्रास होईल, सवय लागायला त्रास होईल. दुपारी जेवू नका आणि रात्री डायरेक्ट 8-8:30ला जेवा. हे वय वर्ष 30च्या पुढच्या लोकांसाठी आहे, त्यांचा पित्ताचा त्रास कायमचा निघून जाईल. काही लोक म्हणतील की मला दुपारी नाही खाल्लं तर भयंकर डोकं दुखेल. काही होणार नाही, कारण मुळातच ही लोक सकाळी जेवतच नाहीत. सकाळी किरकोळ काहीतरी खातात, चहा बिस्किट घेतात आणि दुपारी 1, 1:30, 2ला, 3ला, कधी 4ला सुद्धा जेवतात आणि त्यामुळं त्यांचा सगळा बिघाड होतो. आणि तुम्ही ज्या वेळेला डब्यातलं अन्न नेऊन खाता दुपारी, ते डब्यातलं अन्न शिळं असेल तर कशाला डब्या व्याप करताय? तुम्ही घरी जेवा, ताजं जेवा. जिथं तुमची व्यवसायाची जागा आहे तिथं तुमची एखादी खानावळ असेल ताजी, त्यांना तुम्ही सांगू शकता. ही व्यवस्था तुमची तुम्ही करायची. मी तुम्हाला मार्ग सांगतोय, तुम्ही काय करायचं, कशी व्यवस्था करायची तुमचं तुम्ही बघा. बरेच जण त्याच्यावर प्रश्न विचारतात की मग असं केलं तर चालेल का, तसं नाही. 12 तासाचं अंतर तुम्ही ठेवा, तुम्हाला काही होणार नाही. तुमचं वजन नियंत्रित राहील, तुमचं शरीर व्यवस्थित राहील, तुम्हाला उत्साह कायम राहील. 12 तासाचं अंतर ठेवा 2 जेवणामध्ये. आता हे 2 जेवण जी आहेत, ज्यांना कुठलाही व्याधी नाहीये, म्हणजे डायबिटीस नाही, ब्लड प्रेशर नाही, त्यांनी सगळं अन्न व्यवस्थित खावं. हा, ज्यांना डायबिटीस वगैरे आहे त्यांनी त्यांचं ते डायबिटीसचं पथ्य, ज्यांना बीपी आहे त्यांनी बीपीचं पथ्य काय असेल ते पाळा. आता ह्याच्यानंतर झाले हे अपचनाच्या कारणामुळे तुम्हाला सांगतो. पाण्याचं जे तुम्हाला मी मगाशी सांगितलंच की पाणी वरचेवर थोडं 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 जेवणाच्या मध्ये घ्या, जेवल्यानंतर लगेच घेऊ नका, हे पाण्याचं सांगितलं. आता मानसिक त्रास ज्यांचे ज्यांचे आहेत त्यांनी मानसिक त्रास कसे कमी करायचे? काय मनोरुग्णाकडे जायचंय?
तर तसं नाहीये. ज्या वेळेला तुमच्या मनाला त्रास होतोय त्यावेळेला थोडं अंतर्मुख होऊन तुम्ही आपल्याला का त्रास होतो एक सजगता आणून तुम्ही स्वतःमध्ये काही जे भाव उत्पन्न होत आहेत त्याची जाणीव नेणीव करून त्याच्यावर योगासनं, प्राणायाम, वाचन, संभाषा अशा विविध ह्याच्यातनं तुम्ही मार्ग काढून तुमच्या मनाला नियंत्रित करू शकता. किंवा काही मनोविकार बरे करण्यासाठी काही व्यायाम आहेत. काही लोक, माझे एक मित्र आहेत डॉक्टर दीपक वेलणकर म्हणून, म्हणजे ते यश वेलणकर असं नाव लिहितात, त्यांचे सुद्धा काही व्हिडिओ आहेत. ते मानसिक त्रासापासून कसं दूर राहावं हे सुद्धा चांगल्या पद्धतीने ते सांगतात. औषध त्यातमध्ये कुठलंही नाहीये. ध्यान करावं वगैरे, ध्यानावरचे त्यांचे बरेचसे लेक्चर्स आहेत. आपण डॉक्टर यश वेलणकर म्हणून जरी सर्च केलं तर आपल्याला ते तुम्हाला मिळू शकेल. तर ह्या गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर पित्ताचा त्रास तुम्हाला कदापि होणार नाही. त्यामुळं प्रमुख ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या गोष्टी तुम्ही पाळा. आपण आनंदी सुखी राहाल, पित्तापासून मुक्त राहाल आणि पित्ताचा त्रास तुमचा गायब होईल. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या SHAKALYA KATTA या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फुकट असतं. कुठलंही तुम्ही जरी सबस्क्राईब केला त्याला कुठलाही पैसा लागत नाही, फुकट असतं. त्यामुळे सबस्क्राईब करा. ओके.